फलटण तालुक्यामध्ये आईला विकण्याचा, म्हणजे फलटण तालुका दूध संघ हा सहकाराचं मातृत्व आहे आणि तेच विकण्याचं काम कुठल्या नालायक मंडळींनी चालू केलेलं आहे, त्याचा प्रथमतः जाहीर निषेध करतो. आणि इथून पुढे भविष्यामध्ये जे संचालक मंडळ असतं त्यांनी सुद्धा विचार करावा की आपल्याला कोण सांगते चेअरमन व्हायला आणि त्या सहकारी संस्थेचा मलिदा लाटायला, ह्याचा सुद्धा विचार करावा. आणि मी तर प्रशासनाला अशी विनंती करेल आणि आमचे माजी खासदार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना की यांनी अमित शहा साहेबांच्याकडे तक्रार करावी आणि सदरचं संचालक मंडळ जे आहे त्यांची स्थावर मालमत्ता जप्त करावी, म्हणजे भविष्यामध्ये अशा सहकारामध्ये भ्रष्टाचार होणार नाही. यासाठी आत्ता हा बिमोड करायसाठी माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केंद्रीय सहकार मंत्री, माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे जातीने लक्ष घालून या दूध संघाच्या विक्रीच्या संदर्भात पुढाकार घ्यावा आणि निश्चितपणे तालुक्याला न्याय द्यावा. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एक मी नम्र आवाहन करतो, आपल्याला फलटण तालुक्याने जे 17,000चं मताधिक्य दिलेले आहे, तुम्ही जर अजून जनतेच्या कल्याणासाठी पुढे गेला तर फलटण तालुक्यातील जनता तुमच्यावर 50,000 मतांनी पुढे जाईल. एवढाच तुम्हाला या दूध संघाच्या लढ्यासंदर्भात तुम्हाला एक शब्द देतो. आणि इथून पुढे सहकाराचा बिमोड करणाऱ्या माणसांचा आपण जाहीर पैसा आणि त्यांना सर्जिकल स्ट्राईक करून ह्यांना इथून हद्दपार करायचं.